श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा अजून कसा आला नाही, उठला नाही वाटते. तेव्हा तो बाळ स्वामींच्या समोर हजर होतो. स्वामी म्हणतात, बाळा आज तू उशिरा आलास. हो स्वामीराया, मला आज खूप झोप लागली, आता शांतपणे ऐका. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, माझ्या मनात नुसते भयानक विचार येतात का स्वामीराया? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा कोण कोणाचाच विचार कधीच करायचा नसतो. दिवसभर भगवंताचे नाम ओठावर असले की मनामध्ये विचार सकारात्मक येतात आणि केव्हा पण सकारात्मक म्हणजे चांगल्या गोष्टींचा विचार करायचा असतो बाळा. रोज रात्री झोपताना बाळा परमेश्वराला नमस्कार करून झोपायचे असते. तू करतोस का नमस्कार? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, मी काल असेच झोपलो. नाही बाळा, असे नाही झोपायचे. रोज झोपताना देवाला नमस्कार करून झोपत जा, म्हणजे मनात कोणताही वाईट विचार येत नसतो. बाळा तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा आता ऐक हो. बाळा, जन्माला येऊन मनुष्याने काहीतरी जीवनाचे चांगले सार्थक केले पाहिजे, तरच या जगण्याला खरा अर्थ असतो. म्हणजे मनुष्याने प्रामाणिकपणे मेहनत करून काम केले तर त्याचे चांगलेच फळ त्याला परमेश्वर देत असतो. तुम्हाला जर कोणी मदत नाही केली तर परमेश्वर मदत करतोच ना, त्याला दया येतेच, तो कधी कोणाला सोडत नसतो. फक्त मनापासून त्याची सेवा केली पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा आपल्याला जर एखाद्या भाजीमध्ये मीठ कमी पडले तर भाजी अळणी लागते. त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही कामात परमेश्वराचे नाम न घेता केले तर तुमचे काम बिघडते. त्यासाठी परमेश्वराचे नाम घ्यायला लागते, तरच आपले कोणतेही काम चांगलेच होते ना. कोणताच अडथळा कधी येऊ शकणार नाही, हे मनुष्याने कायम लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा मी काय सांगतो तुला ऐकायला आवडते ना? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, होय स्वामीराया, मला खूप आवडते. स्वामीराया अजून सांगा ना परत. स्वामी म्हणतात, बाळा ऐका. बाळा, आपल्या वाईट काळात आपल्यासोबत असतो तोच खरा आपला जवळचा असतो, हे कायम लक्षात ठेवा. आपल्यावर जर कोणी एखाद्याने कधी जरी उपकार केले ना तरी त्याची जाण मात्र ठेवावी, त्याला कधीच विसरायचे नसते. आणि दुसरे म्हणजे मनुष्याने जीवनात आनंदित राहावे. कितीतरी आयुष्यात अडथळे वाईट प्रसंग आले तरी खचून जायचे नसते. अरे हीच तुमची खरी परीक्षा असते बाळानो. या अडथळ्याला घाबरून गेला तर जीवनात तुम्ही पुढेच जाऊ शकणार नाहीत. म्हणून मनात सतत ठेवायचे की परमेश्वर माझ्यासोबत असताना मला घाबरून जायचे नाही, कारण माझ्यासोबत माझा परमेश्वर आहे, असे त्या कठीण प्रसंगाला आपण सांगायचे असते.
स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे जर एखादे काम महत्वाचे व्हायचे असेल तर काही वेळा नाना तऱ्हेचे अडथळे येतात, तेव्हा तुम्ही मनातून खचून जाता. मग तुम्ही भगवंतावर विश्वास ठेवत नाहीत. अरे भगवंत असा का करतो माहीत आहे का तुम्हाला? नाही ना? थांब, आम्ही तुला सांगतो हा. अरे भगवंत तुमच्यासाठी जे चांगले असेल ना तेच तुम्हाला देतो. पुढे जर काही वाईट घडायचे असेल तेव्हा तो तुम्हाला कोणते ना कोणते अडथळे आणतो. समजलं का बाळा तुला? होय स्वामीराया, मला आता खूप छान समजले. स्वामीराया अजून सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा तुम्ही काय म्हणता, किती उशीर होतो. आम्ही परमेश्वराची खूप सेवा करतो, त्याचे नाम घेतो आणि खूप मेहनत करून काम करतो, तरी पण आम्हाला परमेश्वर काहीच देत नसतो. अरे देवाला पण तुमची खूप चिंता असते, पण तुम्हाला त्याचे फळ उशिराच पण चांगलेच मिळणार, यासाठी परमेश्वर उशीर करतो. समजलं का बाळा? होय स्वामीराया, तुम्ही छान सांगता, मला खूप त्यातून बोध घेता येतो. खरोखर स्वामीराया, तुम्ही आमच्या आयुष्यात आलात आणि सर्व आमचे चांगलेच झाले आहे. आम्हाला कोणाचे पाय पकडण्याची गरजच लागत नाही. स्वामीराया, तुम्ही आहात म्हणून आम्हाला सोडून तुम्ही कुठे जाऊ नका. सतत आमच्या पाठीशी आणि सोबत राहा. आम्हाला तुमच्याशिवाय कोणाचा आधारच नाही. तुमचा आशीर्वाद सतत आमच्या पाठीमागे असू द्या. स्वामीराया, कोणतेही मनात वाईट विचार आणून देऊ नका. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही नेहमीच तर तुमच्या पाठीशी असतो. जेव्हा तुम्हाला कोणी सोबत नसते तेव्हा आम्ही तुमच्या सोबत असतो. तुम्हाला कोणतीच इजा होऊ देत नसतो. तुमची आम्ही आईसारखी काळजी घेत असतो, पण तुम्ही आम्हाला ओळखूच शकत नाही, कारण आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात असतो ना. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, हो स्वामीराया, आले माझ्या लक्षात. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुम्हाला कधीच सोडत नसतो. बाळा, तुमच्याकडे जर खूप पैसे असतील तर तुमची माणसे तुमच्याकडे असतात. तसेच एखादा गुळाचा तुकडा कोठे पडला असेल तिथे मुंग्यांची रास असते, तसेच असते हो मनुष्याचे. पण जोपर्यंत माणसाकडे खूप काही सर्व आहे तोपर्यंत त्याच्याकडे माणसे येतात. हेच जर काही नसेल तर तुम्हाला कशाचीही किंमत नसते, तुम्हाला कोण मान पण देत नाही. बघा, माणूस किती विचित्र प्राणी आहे तो. पण बाळा, भगवंताचे असे काहीच नसते. भगवंत सगळ्यांवर चांगलीच कृपा करतो. तो कधी तुमचा पैसा बघत नसतो, तोच खरा तुम्हाला सर्व काही देत असतो. पण बाळा, जगात अशी माणसे असतात की एखाद्याने मदत मागितली तरी त्याला ती माणसे मदत करीत नाहीत. आणि जी माणसे ज्याचा देवावर खूप विश्वास असतो तीच खरी एखाद्याला मदत करायला पुढे पुढे येतात. म्हणून बाळा, कोणत्याच मनुष्यावर लगेच विश्वास ठेवायचा नसतो, त्याला आधी ओळखायचे असते. पण तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला नक्कीच सोडून जाणार नाही. बाळा, लोकांचे काय घेऊन बसलात? लोक काय आज बोलतील तर उद्या गोड बोलतील. फक्त देव हा देवच असतो, आपल्या पाठीशी असतो. बाळा बघ, लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण मानव जन्म हा परत परत मिळत नसतो आणि या जन्मातील माणसे परत मिळत नाहीत. म्हणून बाळा प्रत्येकाशी चांगले वागा. माणसाकडे दोन माणसाकडे दोन शब्द जर गोड असतील तर माणूस माणसाप्रमाणे गोड वागतो. फक्त जिभेला धार नको, म्हणजेच कोणालाही फटकळपणे बोलू नका आणि कोणत्याही परिस्थितीत देवावरचा विश्वास तुम्ही सोडू नका. आणि बाळा, नशिबाने साथ सोडली म्हणून खचून जाऊ नका. मागच्या आठवणी परत परत तुम्ही काढू नका. आपले पुढचे आयुष्य कसे जाईल ते बघा. स्वामी म्हणतात, कोणालाही समजण्यापेक्षा समजून घेण्यामध्येच खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठीच अनुभव लागतो, तर समजून तर समजूत घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. बाळा, समजले का ते तुला? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, होय स्वामीराया, मला खूप समजले. स्वामीराया, परत तुम्ही सांगा ना. तर मग ऐका बाळा, मंदिरात गेल्यावर देवाजवळ बसायचे आणि हात जोडायचे आणि देवाला जवळ काहीच मागायचे नाही आणि एकच सांगायचे की देवा, मला तुमच्या सेवेत घ्या, माझ्याकडून तुमच्या सर्व चांगल्या सेवा घडू द्या आणि माझ्या परिवाराला पण सेवेत घ्या. बघा, असे देवाला तुम्ही रोज सांगा, बघा काय चमत्कार घडतोय ते. स्वामी म्हणतात, बाळा, कोणालाही नावे ठेवू नका. बघा, सर्व सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचे रूप, प्रत्येकाला देवाने सुंदरच बनवले असते. कोणालाही नावे ठेवायची नसतात. आणि बाळानो, कर्म करताना विचार करून करा, कारण जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुम्हाला परत मिळणार असते. मग तो राग असो किंवा मत्सर. स्वामी म्हणतात, बाळा आता घरी जा, खूप रात्र झाली आहे आणि शांतपणे जाऊन झोप. हा, श्री स्वामी समर्थ.